नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान apradh jagat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आशा करते आपण सर्व मस्त आणि मजेत असाल. राहुल गाडेकर हा काही दिवस आपल्या गावी अकोले येथे अहमदनगरमध्ये गेला होता आणि तिथून तो डायरेक्ट फोक्सवॅगन या कंपनीत कामाला होता तिथे जाण्यास निघाला. पुणे नाशिक हायवेने तो आपल्या चार चाकीने येत होता, पण त्याच वेळेला त्याचा पाठलाग एका पल्सर गाडीवरून दोघ जण करत होते आणि घारगाव जवळ त्याच्या कारवरती त्या दोघांनी हल्ला चढवला. लोखंडी हातोड्याने त्याच्या कारच्या काचा तोडल्या आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. दैव बलवत्तर म्हणूनच राहुल गाडेकर तिथून कसाबसा निसटला आणि घामाघूम अवस्थेत घारगाव पोलीस स्टेशनला पोहोचला आणि तिथे त्यांनी सांगितलं की साहेब, माझ्यावरती दोन अज्ञात इसमांनी हल्ला केला. पोलिसांनी एक तक्रार लिहून घेतली आणि राहुलला विचारलं, तुझं कोणाशी वैर आहे, कोणावर संशय आहे? तर राहुलनी नाही अशी मान डोलवली आणि तो घरी आला. राहुल नरे आंबेगाव इथे राहण्यास होता, पण मागील काही काळापासून तो त्याची पत्नी सुप्रिया हिचा मामा याच्याकडे चिंबळी येथे राहत होता आणि तिथूनच तो MIDC चाकणला कामाला जात होता, कारण त्याच्या डोक्यावरती बरीच कर्ज होती. त्यामुळे त्यांनी कामाला नरे आंबेगावला न राहता आपल्या सासूरवाडीला राहणं पसंत केलं होतं. पण तो जो त्याच्यावरती नाशिक रोडवरती हल्ला झाला होता तो कोणी आणि का केला हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्याची सविस्तर माहिती अशी. राहुल गाडेकर याची पत्नी सुप्रिया ही एका हॉस्पिटलमध्ये नर्सचं काम करते, पण कोरोना काळामध्ये तिने एक लॅब सुरू केली होती आणि ही लॅब त्यांनी नगरला चालू ठेवली होती, संगमनेरमध्ये. आणि लॅब चालवत असताना तिची ओळख दिल्ली येथे सैन्य दलात काम करणाऱ्या सुरेश पाटोळे ह्या इसमाबरोबर झाली. सुरेश पाटोळे हा सैन्य दलात कामातला असल्यामुळे त्याचा रुबाब काही वेगळाच होता आणि ही गोष्ट सुप्रियाला आकर्षित करून गेली आणि सुप्रियाचं कोरोना काळामध्ये धडाडीने काम करणं पाहून सुरेश पाटोळे हा सुद्धा सुप्रियाकडे आकर्षित झाला. अल्पावधीतच त्यांच्या अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. अल्पावधीतच दोघं एकमेकांसाठी अगदी वेडे झाले. बराच काळ दोघांच्या मध्ये संबंध सुरू राहिले आणि या दरम्यान सुप्रियाला आपला पती बावळट वाटायला लागला. तिला जो कालपर्यंत पती प्रिय होता तो तिला आता नकोसा वाटायला लागला. तिला त्यापेक्षा रुबाबदार सुरेशचा सहवास हवा हवासा वाटायचा.
आणि सुरेशलाही सुप्रिया कायमची हवी होती. आता दोघांना अडसर व्हायला लागला तो सुप्रियाचा पती राहुल याचा. मग कसंही करून ह्याला रस्त्यातून जर आपण दूर केलं तर आपण कायमचे दोघं एकमेकांबरोबर अगदी मजेत राहू शकतो, असा त्यांनी विचार केला. आणि त्या दृष्टीने त्यांनी कट आखायला सुरुवात केली की राहुलला कसं रस्त्यातून दूर करायचं. राहुलला रस्त्यातून दूर करायचं तर त्यासाठी सुरेशला कोणाची तरी मदत आवश्यक होती. यासाठी सुरेशनी आपला एक मित्र रोहिदास याची मदत घ्यायची ठरवली आणि त्यांनी रोहिदासला सांगितलं की तू मला या कामामध्ये मदत कर, त्या बदल्यात तुला चांगले पैसे मिळतील. कारण सुप्रियाचा पती राहुल यांनी स्वतःचा 1 कोटीचा विमा काढलेला होता आणि ज्या वेळेला राहुलचा खून करायचं ठरलं त्यावेळेस सुप्रियानी सांगितलं की त्याची वालीवारस मी आहे, तर 1 कोटीचा विमा जो आहे ते 1 कोटी रुपये मला मिळतील आणि 1 कोटी रुपये आपल्याला मिळाले की त्यातले काही पैसे मी तुम्हाला देईन, काही पैसे आपण तुम्हाला मदत करणाऱ्या रोहिदासला देऊ. रोहिदासलाही समजलं की आपल्याला चांगली लाखांमध्ये रक्कम मिळणार आहे, त्यामुळे रोहिदास पण ह्या कामाला तयार झाला. आणि दिनांक 18 फेब्रुवारीला दोघांना सुप्रियाने आधीच सांगितलं की राहुल नाशिक पुणे हायवेवरून येतोय आणि ह्या टायमिंगमध्ये येतोय. तसे सुरेश आणि त्याचा मित्र रोहिदास या दोघांनी त्याच्या गाडीवर हल्ला चढवला, पण सुदैवाने राहुलचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला होता. पण या घटनेनंतर राहुल खूप घाबरला. तो घरातून बाहेर पडायलाही त्याची हिंमत होईना. पण सुप्रियाला कसंही करून राहुलला घराबाहेर काढायचं होतं, कारण सुरेश हा काही काळासाठी सुट्टीवर आलेला होता आणि त्याला परत कामावर जायचं होतं. आणि तो कामावर जायच्या आधीच सुप्रियाला आणि सुरेशला राहुलला कायमचं रस्त्यातून दूर करायचं होतं. त्यामुळे दोघांना राहुलला कसंही करून घराबाहेर पाडणं गरजेचं होतं. सुप्रिया त्याच्याबरोबर भांडण करायला लागली, आपल्या डोक्यावर एवढी कर्ज झालेत आणि तुम्ही काय आयदी बनून घरात बसताय, कामाला जा तुम्ही. तसं नाही होय करत राहुलनी कामाला जायचं नक्की केलं आणि त्यांनी कंपनीमध्ये रात्रपाळी मागितली आणि तो रात्रपाळीसाठी परत कामाला निघाला. त्यानंतर राहुल आपल्या पल्सर या दुचाकीनी कामावर निघाला. ज्यावेळी तो कामाला निघाला त्यावेळेस रात्रीचे 10:30 वाजलेले होते आणि सुप्रियाने सुरेशला ह्याची माहिती दिली की आता राहुल कामाला निघालेला आहे. त्याआधी सुरेश 2 दिवस स्वतः रेकी करत होता.
कुरुळी ते चिंबळी या दरम्यानचा जो रस्ता आहे तिथून तो जाणार हे त्याला माहिती होतं आणि तो चाकणला फोक्सवॅगन MIDC इथे जाणार आहे. त्याप्रमाणे रस्त्यामध्ये सुरेश आणि रोहिदास यांनी दुचाकीवरून येऊन त्याच्या डोक्यात लोखंडी हातोड्याने पहिला घाव घातला. डोक्यावर वार झाल्याबरोबर राहुल गाडीवरून खाली कोसळला. खाली कोसळल्याबरोबर सुरेश आणि रोहिदास यांनी पटापट त्याच्या डोक्यात आणखी हातोड्याने वार केले. काही क्षणातच राहुल याची जीवनयात्रा संपली. सुरेश आणखी रोहिदास तिथून लगेच पळाले. रोहिदास आपल्या गावी निघून गेला आणि सुरेश तिथून दिल्लीला कामावर हजर झाला आणि त्यानंतर सुरेश तिथून प्रशिक्षणासाठी हैदराबादला गेला. या दरम्यान आळंदी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 46/2024 भारतीय दंडविधान कलम कायदा 302 201 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि अज्ञात आरोपींचा शोध घेण्यात येऊ लागला. ह्या गुन्ह्याचा तपास समांतर गुन्हे शाखाही करत होती. त्याच वेळेला गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने यांना एक माहिती मिळाली आणि त्यांनी CCTVचं फुटेज पुन्हा एकदा चेक केलं आणि त्याप्रमाणे त्यांना राहुलची जी पत्नी होती हिच्या हालचाली जरा संशयास्पद आधीच वाटल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी तिची अधिक माहिती काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की पती मेल्याचं दुःख सुप्रियाच्या चेहऱ्यावर तर दिसतच नाहीये, किंबहुना ती आनंदीच दिसते. आणि सुप्रियाची माहिती काढल्यानंतर त्यांना अशी माहिती मिळाली की सुप्रियाचे एका इसमाबरोबर अनैतिक संबंध आहेत आणि तो इसम आहे सुरेश पाटोळे, जो सैन्य दलात कामाला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरती CCTV footage मिळालं होतं त्याची आणि काही तांत्रिक बाबींचा अभ्यास केला. त्यावेळेस त्यांना कळलं की या गुन्ह्यामध्ये रोहिदास आणि सुरेश पाटोळे या दोघांचा सहभाग आहे. त्यावरून पोलिसांनी प्रथम रोहिदास याला ताब्यात घेतलं, त्याच्यानंतर हैदराबादला जाऊन सुरेश पाटोळे याला ताब्यात घेतलं. दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर जास्ती आडेवेडे न घेता त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि गुन्ह्यामध्ये सहभागी असलेली राहुलची पत्नी सुप्रिया हिलाही ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणाचा पुढील तपास आळंदी पोलीस करत आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते की कामातूर लोकांना भयलज्जा तर नाहीच नाही, पण आपल्या माणसांबद्दल जो एक प्रेम असतो, एक आदर असतो, एक आपुलकी असते, ह्या सर्व गोष्टींचा विसर पडतो आणि ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. याच गोष्टीची प्रचिती या गुन्ह्यावरून येते. सध्या तीनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून तपास सुरू आहे. आशा करते आपल्याला या कथेवरून नक्कीच काहीतरी बोध मिळाला असेल की अनैतिक संबंध त्या व्यक्तीच्या घरासाठीच नाही तर समाजासाठी सुद्धा किती घातक आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. धन्यवाद.